आता एक बातमी येते अहमदनगरमधून. अहमदनगरमधील सरवर शेख गोळीबार हल्ला प्रकरणातील आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेत. 28 एप्रिल 2024 रोजी अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोठला राज चेंबर परिसरात सरवर शेख याच्यावर गोळीबार झाला होता. धन्या उर्फ दानिश शेख, साहिल, लाला पोटे उर्फ टिंग्या आणि तालिब या चौघांनी गोळीबार करत आणि घातक शस्त्राचा वापर करत प्राणघातक हल्ला करून सरवर शेखला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. घटना घडल्यानंतर आरोपी फरार झाले होते. विशेष म्हणजे या घटनेतील हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून पोलीस त्यांचा शोध घेत होते. दरम्यान तोफखाना पोलिसांनी या हल्ल्यातील आरोपी साहिल याला 14 जून रोजी शेवगावमधून ताब्यात घेतलं. तसेच या घटनेतील आरोपी तालिब याला देखील ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळतीये. अहमदनगर शहरातील सरवर शेख गोळीबार प्रकरणातील 2 आरोपी तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळत असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.